हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारी चवदार चविष्ट जवसाची चटणी. तर जवस आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि त्याचे भरपूर असे फायदेसुद्धा आहेत. जवस खाण्याचे फायदे खूप काही आहेत. आपल्याला कोलेस्ट्रॉलशी किंवा डायबिटीसशी लढण्याशी मदत करते. जवस त्वचेसाठी खूप फायदेशीर असते किंवा आपल्याला जवस खाल्ल्याने वजनसुद्धा कमी करता येते. तर असे खूप सारे फायदे आहेत. आज आपण बनवतोय जवसाची चटणी. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी जवस घेतलेत. आता हे जवस आपल्याला चांगले खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचेत. कढईमध्ये जवस टाकून घेतलेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिट हे जवस चांगले भाजून घ्यायचेत. जवस आतपर्यंत चांगले भाजले गेले पाहिजेत, म्हणजेच चटणी आपली जवसाची खमंग चविष्ट होणार आहे. तर मिडियम गॅसवरती आपल्याला सतत हे जवस हलवून घ्यायचेत आणि चांगले भाजून घ्यायचेत. जवस भाजले की नाही हे कसे ओळखायचे, तर जवस जसजसं भाजत जातील तसे त्याचा सुगंध छान सुटतो आणि तडतड असे जवस उडले जातात. तोपर्यंत आपल्याला हे जवस भाजून घ्यायचेत. हलका फुलका सुगंध यायला लागला तर आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायचे. छान खमंग सुगंध यायला लागला आणि जवस तडतड व्हायला लागले की मगच हे जवस काढून घ्यायचेत प्लेटमध्ये. तर छान आपण 4 ते 5 मिनिट हे जवस चांगले भाजून घेतलेत. तर आपण आणखीन थोडा वेळ हे जवस चांगले भाजून घेऊयात. तर जवसाची चटणी बनवायला खूप जास्त काही साहित्य लागत नाही. कमी साहित्यामध्येच ही जवसाची चटणी खूप छान होते. तर आपल्याला इथे फक्त शेंगदाणे, लसूण, जवस, लाल मिरची पावडर, चटणी, मीठ हे सर्व साहित्य लागणार आहे. त्यामध्येच आपण अतिशय चविष्ट अशी ही जवसाची चटणी बनवणार आहोत. आपल्याला भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही हे चटणीसोबत चपाती चटणी खाऊ शकतात किंवा कोणत्याही भाजीसोबत तोंडी लावू शकतात. खास करून हरभऱ्याच्या भाजीबरोबर तर जवसाची चटणी तोंडी लावायला खूप छान लागते. तर पाहू शकतात मस्त असे तडतड आपले जवस ओढत आहेत आणि खूप छान खमंग भाजले गेलेत. तर आता आपण हे जवस प्लेटमध्ये काढून घेऊया. असेच आपल्याला हे जवस भाजून घ्यायचेत. तर जवस भाजून झालेत, प्लेटमध्ये काढून घेऊया आणि लगेच आता आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊयात. तर जवस मी प्लेटमध्ये काढून ठेवलेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला छोटी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर मूठभर शेंगदाणे कढईमध्ये टाकून घेतले, ते सुद्धा मीडियम गॅसवरती भाजून घेऊया. तर शेंगदाणेसुद्धा चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे, अजिबात कच्चे राहू द्यायचे नाही. तर जवससुद्धा आपले चांगले भाजलेत. आता प्लेटमध्ये काढून घेतलेत. जवस थंड होऊ देऊया, तोपर्यंत शेंगदाणेसुद्धा आपले चांगले भाजले जातील.
तर शेंगदाणेसुद्धा हलके फुलके भाजत आलेत आणि काळे डाग पडलेत हे पहा. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाणेसुद्धा चांगले खमंग होईपर्यंत भाजून घेतलेत. गॅस बंद करूया. आता हे शेंगदाणेसुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊ आणि जवस शेंगदाणे थंड झाले की लगेच आपण चटणी बनवून घेऊया. तर हे पहा, शेंगदाणेसुद्धा चांगले भाजलेले आहेत. आता हे दोन्ही थंड झालेत की आपण चटणी करूया. तर थोड्या वेळानंतर जवस पूर्णपणे थंड झालेत आणि थंड झाल्यावरच चटणी बनवून घ्यायची. गरम असताना जर मिक्सरवरती बारीक केलं तर त्याला वाफ पकडली जाते आणि ओलसर अशी चटणी होते. त्यामुळे व्यवस्थित हे दोन्ही थंड होऊ द्यायचं आणि नंतरच चटणी करायची. तर जवस थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. अगोदर हे आपण असंच फिरवून घेऊया. लसूण वगैरे टाकला तर जवस व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यामुळे मी अगोदरच असं हे बारीक करून घेतले थोडंसं. आता त्यामध्ये शेंगदाणे टाकूया आणि परत एकदा बारीक करूया. असं केल्यामुळे काय होतं की सर्व छान असं भरड झाल्यासारखी चटणी होते, एकदम फाईन बारीक होत नाही किंवा खूप मोठे मोठे जाडसर तुकडेही राहत नाहीत. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेतला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. त्यानंतर 2 चमचे छोटे लाल मिरची पावडर टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता माझ्या मुलांना काही बनवलं तर तिखटच पाहिजे असतं, त्यामुळे मी इथे 1 चमचा चटणी टाकली आहे. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर फक्त लाल मिरची पावडर वापरू शकतात. मी 1 चमचा चटणी टाकून घेतली, जी आपण रोजच्या भाजीमध्ये तिखट वापरतो ते. आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली जाडसर, थोडीशी जाडसर ठेवायची, खूप फाईन करायची नाही आणि खूप मोठीसुद्धा ठेवायची नाही. अशा पद्धतीची ही चटणी बनवून घ्यायची. तर झटपट आपली इथे जवसाची चटणी बनवून तयार आहे. एकदम खमंग सुगंध येतोय एवढा भारी. आत्ताच लगे ही चटणी याच्यामध्ये तेल टाकून चपातीवरती पसरवून रोल करून खावीशी वाटते, एवढी भन्नाट ही जवसाची चटणी झाली. तर मी बाउलमध्ये काढून घेतली आहे, दिसते ना एकदम भारी. आणि याच्यामध्ये मी शेंगदाणे वापरले. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही शेंगदाणे न टाकतासुद्धा फक्त जवसापासून ही चटणी बनवू शकता. तशीसुद्धा खूप छान होते. टेस्ट फक्त वेगवेगळी येते. फक्त जवसाची बनवली तर वेगळी चव लागते, शेंगदाणे टाकून केली तर थोडीशी वेगळी लागते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकतात. तर झटपट जवसाची चटणी चवदार चविष्ट बनवून तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून पहा आणि कशी झालेली तीसुद्धा सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर साऱ्या वेगवेगळ्या नाश्त्याच्या बरेच अनेक वेगवेगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकता, तुम्हाला भरपूर साऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सबस्क्राईब करा.